Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण पाहणार आहोत हरतालिका व्रताची संपूर्ण पूजा, गणपती पूजन, गौरीशंकर पूजन, हरतालिका कथा आणि आरतीपर्यंत विधी. चला तर मग आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण दीप प्रज्वलन करूया. कोणतीही पूजा सुरू करताना पहिल्यांदा गणपतीची पूजा केली जाते. त्यासाठी आपण इथे अक्षदा आणि गणपती म्हणून आपण त्या सुपारी ठेवूया. शुद्धोदकम समर्पयामी. हळदी कुंकू वाहूया. आपण फूल वाहून घेऊया. उदबत्ती धूपम दीपम समर्पयामी आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवूया. आता आपण गौरीची पूजा करून घेऊया. हळदी कुंकू वाहूया. फूल वाहूया. पानाचा विडा ठेवूया. गौरीचं सगळं शृंगाराचं साहित्य, ओटी ते सगळं आपण ते ठेवून घेऊया. आपण आता देवीला ओटी अर्पण करूया. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवून घेऊया. उदबत्ती करून आपण खडीसाखरेचा नैवेद्य गौरी मातेला दाखवूया. खडीसाखर नैवेद्यम समर्पयामि, खडीसाखर नैवेद्यम समर्पयामि, खडीसाखर नैवेद्यम समर्पयामि. प्रथम आपण आता महादेवाची पूजा करूया. शुद्धोदकम जल समर्पयामि, शुद्धोदकम समर्पयामि, शुद्धोदकम समर्पयामि. पंचामृतम समर्पयामि, पंचामृतम समर्पयामि, पंचामृतम समर्पयामि. शुद्धोदकम समर्पयामि, शुद्धोदकम समर्पयामि, शुद्धोदकम समर्पयामि. पहिल्यांदा आपण भस्म लावूया.
आता आपण बेलपत्र वाहूया. नमः शिवाय. बेलपत्र वाहताना ही ह्याची गुळगुळीत बाजू आहे ती आपण पिंडीवर व्हायची आहे. नमः शिवाय. नंतर शमीपत्र वाहूया. ओम शमीपतये नमः. नंतर ओम गणेश प्रियाय नमः. आघाडा वाहूया. ओम रुद्राय नमः. तुळशीपत्र वाहूया. ओम माधव प्रियाय नमः. फूल वाहूया. आणि राहिलेली ही सगळी पत्री आहे ती पण आपण महादेवाला वाहूया. महादेवांना धूपम दीपम समर्पयामी. महादेवांना धूपम दीपम समर्पयामी. महादेवांना धूपम दीपम समर्पयामी. महादेवाय मा खडी साखर नैवेद्यम समर्पयामी. महादेवाय मा खडी साखर नैवेद्यम समर्पयामी. महा खडी साखर नैवेद्यम समर्पयामी. महादेवाय मा खडी साखर नैवेद्यम समर्पयामी. आता आपण ही फळं आहेत ती ठेवून घेऊया, ठेवूया. आपण आता हरतालिकेची कथा श्रवण करूया. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एकदा व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्यानं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवता विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस, ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूंना द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला इकडे तुझ्याकडे मागणी घालण्यास पाठविले आहे, म्हणून इथं मी आलो आहे.
हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूंकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवापासून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझे लिंग लिंग पार्वतीसह स्थापिलस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रत पूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्यांचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितलीस. पुढं त्यानं तुला मला देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वती पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारे पूजा करावी. मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी. रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साती जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंद्या व विधवा होतात असे सांगितले जाते. दरिद्र येतं व पुत्रशोक होतो. कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि हे व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी उत्तरी देव ब्राह्मणास द्वारी गाईचे गोठी पिंपळाच्या दारी सुफळ संपूर्ण. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जयके मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे दलित मुठ शोभत वरा, रंजून पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपा.
सदना संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवरंजना. जय देवी जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देवी जय देवी जय हरतालिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते ज्ञानदीपकलिके. जय देवी हरतालिके. हर अर्धांगी वससी व्यासी यज्ञ मायरासी तेथे अपमान पावसी यज्ञकुंडी गुप्त होसी. जय देवी हरतालिके. हरतालिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते. रिघसी हिमाद्रयाच्या पोटी कन्या होती तू गोमटी उग्र तपश्चर्या मोठी आचरलीसी उठाउटी. जय देव हरतालिके. सखी पार्वती अंबिके आरती ओ ओवाळीते ज्ञानदीप कळिके. तप पंचाग्नी साधने धूम्रपाणे अधोवदने केली बहु उपोषणे शंभू भ्रतारा कारणे. जय देवी हरतालिके. सखी पार्वती अंबिके आरती ओवाळते ज्ञानदीप कळिके. लीला दाखविसी दृष्टी प्रथा करिसी लोकांसाठी पुन्हा वरसी धुर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी हरतालिके. सखी पार्वती अंबिके आरती ओवाळते ज्ञानदीप कळिके. काय वर्णू तव गुण अल्पमती नारायण माते दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी हरतालिके. सखी पार्वती अंबिके आरती ओवाळते ज्ञानदीप कलिके. लवतो ते विक्राळा ब्रह्मांडी माळा विषकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी वाळा तेथून या जळ वाये जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय कर्पूर गौरा बोळा नयने विशाळा अर्धांगी पार्वती सुवर्णांच्या माळा शतकोटीचे उदय श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्ला. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव देवी देते सागर मंथन केले दामादेवची उठले ते तुळस प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव व्याघ्रांबर पणीवर सुंदर मदनारी पंचानन म्हणून काल शतकोटी ते बीज वाचे उच्चारी रघुकुल तिलक रामदासांचरी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय घालेन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे तमे आलिंगन पूजन भावे ओवाईन म्हणे नामा त्वमेव माता पिता त्वमेव सखा त्वमेव त्वमेव विद्या म्हणून कायन वचम संदा करुण यज्ञं सकल परस्मै नारायणी समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर रामचंद्र भजे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामकृष्ण भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ही होती हर काय गणपती बाप्पा मोरया.
शिव पार्वती मोरया महादेव. आपली हरतालिकेची पूजा आता पूर्ण झालेली आहे. आपण आपणा सर्वांना शुभेच्छा. माता पार्वती आणि महादेव यांच्याकडे आपण आशीर्वाद मागूया, ते सदैव त्यांची आपल्यावर कृपादृष्टी राहो ही मनोकामना व आशीर्वाद मागूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.